दोंडाईचा वरवडे नगर परिषदेच्या कार्यक्रमासाठी मंत्री जयकुमार रावल यांची भेट दिल्यानं कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झालाय. तसेच दोंडाईच्या शहराची कानाकोपऱ्यातले विविध कामांचं देखील दखल घेतली आहे. दोंडाईचा शहर एक सुंदर शहर म्हणून मंत्री जयकुमार रावल यांनी करण्याचा प्रयत्न केला आणि तो करून दाखवला. तोंडाच्या शहराच्या चौघही बाजूनं काँक्रिटीकरण रस्ते पूर्ण झाले, गटारी पूर्ण काम झालेलं आहे, नदीमधली कामं पूर्ण आहेत, ते पण पूर्ण होतील म्हणून वरवाडे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं व अधिकाऱ्यांचं देखील त्यांनी कौतुक केलं. आणि या सोहळ्याला मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्ते, शिंदे गटाचे कार्यकर्ते, अजित पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दोंडाईचा वरवडे नगर परिषदेच्या कार्यक्रमासाठी मंत्री जयकुमार रावल यांनी भेट दिल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला. तसेच दोंडाईच्या शहराची कानाकोपऱ्यातले विविध कामांची दखल घेतली. दोंडाईचं शहर एक सुंदर शहर म्हणून मंत्री जयकुमार रावल यांनी सुंदर शहर करण्याचा प्रयत्न केला आणि तो करून दाखवला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.